मित्रांनो, आमचा इतिहास हा पराक्रमाचा आहे, आमचा इतिहास हा शौर्याचा आहे आणि या लोकांचा इतिहास हा कलाम कसाईचा आहे. महात्मा फुले या लोकांना कलम कसाई म्हणायचे, लक्षात ठेवा. महात्मा फुले या लोकांना कदापिही पचणार नाहीत. इतिहास म्हणजे काय अनेक आमच्या हिंदूंना माहीत नाही, आमच्या अनेक बांधवांना माहीत नाही इतिहास म्हणजे काय, लिखित साधने म्हणजे काय, मौखिक साधने म्हणजे काय, या लोकांना काही सुद्धा माहीत नाही. आणि याचाच फायदा हे मनुवादी घेत असतात, याचाच फायदा हे संघी लोक घेत असतात. आणि याच्याच या लोकांना प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांनी बळी पडावं. तुकाराम महाराजांना हे अगोदर माहीत होतं, लक्षात ठेवा. म्हणून तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे, संतांचे ते आप्त नव्हती संत, संतांचा मुलगा, नातू, पंतू, भाऊ संत होत नसतो. तसं महामानवांचे जरी वंशज असले तरी ते महामानव कदापि होऊ शकत नाहीत, हे तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. एक महामानवांचे वंशज म्हणून, संतांचे वंशज म्हणून त्यांचा आदर निश्चित आहे, परंतु तो आदर कुठपर्यंत आहे? जोपर्यंत ते न्यायाच्या बाजूने आहेत, जोपर्यंत ते महामानवांच्या बाजूने आहेत, जोपर्यंत ते साधू संतांच्या बाजूने आहेत, जोपर्यंत ते धर्माच्या बाजूने आहेत. ज्या वेळेस ते अधर्माच्या बाजूने जातील, ज्या वेळेस ते खोट्याच्या बाजूने जातील, त्यावेळेस मात्र आपण आपल्या मतावर ठाम राहिलं पाहिजे, आपण आपल्या धर्माच्या बाजूने राहिलं पाहिजे, सत्याच्या बाजूने राहिलं पाहिजे. आणि इतिहास हा कशाच्या आधारे लिहिला जातो या लोकांना माहीत नाही. आणि याचा फायदा खास करून आमचा आमच्या हिंदूंना इतिहासाची आवड नाही. अरे इतिहास म्हणजे कादंबरी नसतो, इतिहास म्हणजे चित्रपट नसतो. इतिहास हा साधनांच्या आधारे लिहिला जातो, इतिहास हा गड किल्ल्यांच्या आधारे लिहिला जातो, इतिहास हा कबरींच्या आधारे लिहिला जातो. इतिहासाची ही साधनं आहेत. येणाऱ्या पिढ्यांना काय सांगणार आहात? अरे छत्रपती संभाजी महाराजांचं स्वराज्य संपवण्यासाठी औरंगजेब आला. छत्रपती संभाजी महाराजांनी एकही लढाई हरले नाहीत. तेवीसशे लढाया छत्रपती संभाजी महाराज लढले. टू थाउजंड थ्री हंड्रेड लढाया छत्रपती संभाजी महाराज लढले, एकही लढाई छत्रपती संभाजी महाराज हरले नाहीत. परंतु आपल्याच गद्दारांनी त्यांना पकडून दिलं. आता तो विषय नाही गद्दार कोण, ते इंद्रजित सावंत यांनी सांगितलेलं आहे. या गद्दारांनी पकडून दिलं, नाहीतर छत्रपती संभाजी महाराज दिल्लीच्या तख्तावर बसले असते. लक्षात ठेवा, हा मराठ्यांचा इतिहास आहे. आणि अशा गद्दारांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं. त्यामुळे संभाजी महाराजांचा ज्या पद्धतीने क्रूर अंत औरंगजेबाने केला, मित्रांनो, जगामध्ये अशी कोणाची हत्या झाली नसेल इतक्या क्रूर पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांना संपवण्यात आलं, हालहाल करून संपवण्यात आलं.
त्या औरंगजेबाचा बदला येथील मराठ्यांनी घेतला. सत्तावीस वर्ष औरंगजेब इथे राहिला, त्याला परत जाऊ दिलं नाही आणि इथं झुरत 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 इथंच तो मेला. आणि मित्रांनो, त्याची तिथं कबर बांधली खुलताबादला. आणि मित्रांनो, ती कबर मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे, ते इतिहासाचं एक साधन आहे महत्वाचं. आणि तुम्ही हे इतिहासाचं साधन नष्ट करून तुम्ही संभाजी महाराजांचा अपमान करत आहात, तुम्ही छत्रपती ताराराणी मासाहेबांचा अपमान करत आहात, तुम्ही छत्रपती राजाराम महाराजांचा अपमान करत आहात, तुम्ही मराठ्यांच्या इतिहासाचा अपमान करत आहात, तुम्ही संताजी धनाजींचा अपमान करत आहात, तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा बदला घेण्यासाठी लढणाऱ्या अठरा पगड जातीतील सर्व मावळ्यांचा अपमान करत आहात मित्रांनो. आणि जे अस्सल हिंदू आहेत, डुप्लिकेट ह्या भारतीय जनता पार्टीसारख्या डुप्लिकेट हिंदूबद्दल बोलत नाही, जे अस्सल तुकोबारायांचे हिंदू आहेत, जे अस्सल महात्मा फुलेंचे हिंदू आहेत, जे अस्सल छत्रपती शिवाजी महाराजांचे, संभाजी महाराजांचे हिंदू आहेत त्यांच्याबद्दल बोलत आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी गद्दारांना या अण्णाजी पंताला हत्तीच्या पायाखाली दिलं होतं. आणि शाक्त शाक्त धर्म शाक्त धर्म कशाला म्हणतेत? शिका शिका, तुम्हाला इतिहास वाचायचा नाही. व्हॉट्सॲपवर इतिहास नसतो, फेसबुकवर इतिहास नसतो, इतिहास हा वाचावा लागतो. आणि तो इतिहास काय सांगतो? शाक्तपंथी होते संभाजी महाराज, ज्यामध्ये तुमच्या वर्णव्यवस्थेला स्थान नाही, ज्यामध्ये तुमच्या जाती व्यवस्थेला स्थान नाही. लक्षात ठेवा, सर्वांना माणूस आहे ना, सर्वांना समान मानणारे संभाजी महाराज होते. आणि मित्रांनो, आपल्या हिंदू धर्माचाच तो पंथ आहे, तो काही वेगळा नाही, लक्षात ठेवा. जसा आपला वारकरी संप्रदाय आहे, या हिंदू धर्माचाच भाग आहे, अगदी त्याच पद्धतीने आहे. आणि म्हणजे या धर्मासाठी धर्मासाठी शंभूराजांनी बलिदान दिलं, स्वराज्यासाठी बलिदान दिलं, येथील रयतेसाठी बलिदान दिलं, येथील मातीसाठी बलिदान दिलं. आणि त्या संभाजी महाराजांचा इतिहास गाडण्याचं पाप तुम्ही जर हिंदू म्हणून करणार असाल तर तुम्ही हिंदू म्हणून घेण्याच्या योग्यतेचा आहात का? येथील तमाम महाराष्ट्रीय वाशांनी, येथील तमाम धर्मप्रेमींनी विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि ठणकावून सांगण्याची वेळ आलेली आहे की आमचं हिंदुत्व हे ओरिजिनल हिंदुत्व आहे आणि भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व हे अण्णाजी पंताचं हिंदुत्व आहे, भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व हे राहुल सोलापूरकरचं हिंदुत्व आहे, भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व हे प्रशांत कोरटकरचं हिंदुत्व आहे, उदयनराजे भोसले यांचं हिंदुत्व सुद्धा तेच हिंदुत्व आहे. यांचं साधं कोरटकरचं नाव घेण्याची हिंमत नाही, यांना वंशज म्हणता येणार नाही तुकोबारायांच्या भाषेमध्ये.
आपल्यासाठी आपण त्यांचे महामानवांचे, साधू संतांचे खरे अस्सल वारस आपण आहोत हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळे जर छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा इतिहास जर येणाऱ्या पिढ्यांना जर आपल्याला सांगायचा असेल तर इतिहासाची साधने टिकवून ठेवावी लागतील. आणि त्यासाठी औरंगजेब आम्ही याच मातीमध्ये गाडला हे दाखवण्यासाठी, या मनुवाद्यांना दाखवण्यासाठी, या मनुवाद्यांच्या डोळ्यामध्ये ही कबर खुपत आहे, या अण्णाजी पंतांच्या वारसदारांच्या डोळ्यामध्ये ही कबर खुपत आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, ही कबर येणाऱ्या पिढ्यांना दाखवण्यासाठी, इतिहास टिकवण्यासाठी ही कबर महत्वाची आहे. तो वैरी होता, आपला शत्रू होता, परंतु तो आपल्या शौर्याच्या इतिहासाचा एक भाग आहे. त्यामुळे या अहिंदू जे हिंदू विरोधी आहेत, मनुवादी आहेत, अण्णाजी पंतांचे वारस आहेत, यांचा कावा ओळखा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.